नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल. आता जे लोडिंग चाललेलं आहे हे श्री किरण सरक म्हणून आहेत, कोटलिंग मेडिकल मिरगाव, हे फलटण रोडला मिरगाव येथे आपले जुने कस्टमर आहेत. आता साहेबांनी जे डबल वाटा केशर आंबा घेतलेला आहे, 150 रुपये पोच. बघू शकतो आपण, 10 बाय 10वरती लागवड, एका एकरामध्ये 450 रोपाची लागवड होते. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे बघू शकतोय आपण. खात्रीशी रोपाबरोबर ही जी रोपं आहेत ही ज्या जमिनीत लागल्यानंतर फास्ट वाढ होते आणि आपल्याला उत्पादन घेता येतं.
नको म्हणलं आता काय झालं ते काय करायचं, नको म्हणलं तर ती
जमिनीमध्ये लागल्यानंतर रोपाची वाढ फास्ट मिळते, कारण 10 बाय 10वरती लागवड आहे, एकरामध्ये 450 रोपं आणि येणाऱ्या वर्षातच आपल्याला झाडाला 2 ते 5 किलोपर्यंत आंबा धरता येतो. आता ही जी रोपं आहेत ही केशर आंब्याबरोबर आपण त्यांना व्हरायटीमध्ये 5 जाती दिलेल्या आहेत क्रॉस पॉलिनेशनसाठी, जेणेकरून आंब्याला फळधारणा जास्त व्हावी हे यामागचं उद्देश असतं. कारण स्वतः मी जी बागा आतापर्यंत डेव्हलप करून दिलेली आहेत, आपलं नियोजन त्याचबरोबर सल्ला मार्गदर्शन, आज आपली 22 वर्षामध्ये जे माझे स्वतःचे कस्टमर आज 4 लाख कस्टमर आहेत आणि आत्तापर्यंत महाराष्ट्रात माझी 50,000 हेक्टरवरती लागवड आहे. अगदी आपल्याला चंद्रपूर, वडसा, त्याचबरोबर अमरावती असेल, नागपूर, सिंदेवाही ह्या भागात आपली लागवड आहे. तसेच महाराष्ट्रात सर्व ठिकाणी केशर आंब्याची प्रत्येक वर्षी उत्पादन देणारी जात, स्वतःचे मदर प्लांट आहेत, मातृवृक्ष आपले आहेत, त्यामुळे खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता रोपं सिलेक्ट करून दिलेले आहेत अशा प्रकारचे, जे खराब रोप वाटते ते बाजूला काढलेलं आहे.
आता
बघू शकतोय आपण.
तू दललंस कसं दललंस?
केशर आंबा म्हटलं तर प्रत्येक वर्षी उत्पादन देणारी जात,
पाठी धरायची व्यवस्थित, आंबा धरायचा नाही.
होय,
तसेच खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन हे आपल्याला मिळत असतं.
मुडशील आणि
1982ची नर्सरी आहे, 40 कोटीचा टर्नओव्हर आहे, 250 कामगार आहेत, 35 एकरात नर्सरी आहे.
तुला रांड्याच्या पाट्यावर नाही मग तुझे पाठी धरायला
बघू शकतोय आपण. शेतकरी बंधू जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा.
तुझ्या पडल्या का डोळा फोड
अशा प्रकारचे नियोजन, सल्ला, मार्गदर्शन आपल्याला मिळत असतं. किरण सरक जे कोटलिंग मेडिकल आहे त्यांचं मिरगावमध्ये आपले जुने कस्टमर आहेत. आता ही रोपं आल्यानंतर आपण
लावलेला
रोपं लावताना खड्डा जो आहे तो 1 बाय 1 बाय 1 फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबळपेंट, सिमेंट हे सर्व टाकून मातीमध्ये मिक्स करून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 1261ची आळवणी द्यायची आहे. अशा प्रकारचे नियोजन करायचं आहे. रोप लावल्यानंतर 1 महिन्यानं DAP 50 gram द्यायचं आणि शेंडा कट करायचा, 3 पानं काढायची आणि मातीची भर लावायची. अशा प्रकारे हे नियोजन केलं तर आपली बाग चांगली डेव्हलप होत्या.
शेणान कुठं भरवून आणला, कुठं डोरून नेली रे?
बघू शकतोय आपण. केशर आंबा जर म्हटलं तर प्रत्येक वर्षी उत्पादन देणारी जात, खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे मिळत असतं.
वळ गेलेलो नवस
आपल्याकडे 5 वर्षापर्यंत केशर आंब्याची हापूस, दशेरी, तोतापुरी, आम्रपाली अशी तयार झाडे मिळतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी, अगदी तयार फळ झाडापर्यंत रोपं देणारी केशर आंबा मदर प्लांट आपले असल्यामुळे खात्रीशी रोपं हे मिळत असतं. बघू शकतोय आपण. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. ही रोपं आपल्याला 150 रुपयांना घरपोच येतात. बघू शकतोय आपण. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे.